केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं वर्ष 2023-24 आणि आकलन वर्ष 2024-25 साठी ITR 1 आणि ITR 4 अर्जांसाठी अधिसूचना जारी केली आहे. ITR 1 अर्जाला सहज तर ITR 4 अर्जाला सुगम असं नाव देण्यात आलं आहे. 50 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेले नागरिक ITR 1 भरू शकतात. या उत्पन्नाचा स्रोत वेतन किंवा निवृत्ती वेतन असू शकतो. यामध्ये 5,000 रुपयांपर्यंतच्या कृषी उत्पन्नाचाही समावेश असेल. यावर्षीच्या ITR 1 आणि ITR 4 या अर्जात आयकराची नवीन प्रणाली निवडण्याची संधी मिळणार आहे. नव्या करप्रणालीनुसार 7 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. मात्र अशा व्यक्तींना पूर्वीप्रमाणे करात कोणतीही सवलत मिळणार नाही. हे नवे अर्ज 1 एप्रिल 2024 पासून उपलब्ध असतील. जर आयकर नियम 80C, 80D आणि 80G अंतर्गत सवलतींचा लाभ घ्यायचा असेल तर हा पर्याय ITR 1 अर्ज भरताना निवडावा लागेल.